माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी विविध माध्यमातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या शुभेच्छा रूपी स्नेह व्यक्त केल्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद.
दिलं नाही यश आणलंय घडून, साऱ्या संकटांशी आता लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून.
आभार. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळ्या माध्यमातून मित्र नातेवाईकांनी वेळात वेळ काढून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपण दिलेल्या शुभेच्छांचा मी ऋणी आहे. आपलं असंच प्रेम माझ्या पाठीशी सदैव राहू द्या. आभार. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळ्या माध्यमातून मित्र नातेवाईकांनी वेळात वेळ काढून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आपण दिलेल्या शुभेच्छांचा मी ऋणी आहे. आपलं असंच प्रेम माझ्या पाठीशी सदैव राहू द्या.
सर्वांचे मनापासून आभार. माझा वाढदिवस झाला. अनेकांनी प्रत्यक्ष भेटून, phone, SMS, WhatsApp, Facebook, social media, print मीडियाद्वारे मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्या सर्वांचा मी आभारी आहे. असेच सर्वांचे प्रेम, सहकार्य, आशीर्वाद सदैव माझ्यावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सदैव आपला.
सर्वप्रथम मनापासून सर्वांचे आभार. काल माझ्या वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील, त्यात राजकीय, शैक्षणिक, सामाजिक, वडीलधारी आणि मित्रपरिवार, तुम्ही सर्वांनी दिलेल्या आशीर्वादरूपी शुभेच्छांचा मी मनस्वी स्वीकार करतो. शुभेच्छांचा वर्षाव एवढा होता की कोणाचे वैयक्तिक आभार पण करता आले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोणी विचारलं काय कमवलं, तर मी अभिमानाने सांगू शकेल की मी तुमच्यासारखे जीवाभावांचे माणसं कमवली. मनापासून आभार.
जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना, हंसना ही तो है।
गावागावात, गल्ली बोळात बोलतोय बच्चा बच्चा. अरे भाऊ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हे भाऊ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे भाऊ, तुला वाढदिवसाच्या हार्दिक.
देवाला म्हणावं, काय संकट द्यायची ते दे, काय अपयश पदरात टाकायचं ते टाक, काय लोकांना नावं ठेवायची ते ठेवू दे, अरे किती लोकांना पाय ओढायचं ते ओढू दे, फक्त तू माझ्या मस्तकावर हात ठेव, हे सगळं जग जिंकायची ताकद.
आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये. आणखी माझ्या झोपडीत ये, येताना एकटीच ये.
ए, कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. येत नव्हतं चालाया चढा.
अत्याचाराविरुद्ध राग आहे, काळजात धगधगती आग आहे, अन्यायाशी लढणाऱ्या राजमाता अहिल्याबाईंचा मी वाघ आहे, वाघ आहे.
आर ट्रेंड आम्ही आणलाय जीवावर आमच्या, आर ट्रेंड आम्ही आणलाय जीवावर आमच्या, हाताला धरून नाही कुणाच्या हाताला धरून नाही, लावा ताकद.
गरीब आहे मी, झोपडीत राहतो, लोकांच्या हाताखाली काम करून पोट भरतो. तुमच्यासारखं घरच्याच्या जीवावर खाऊन याची त्याची टिंगल उडवत नाही, म्हणून अभिमानाने जगतो.
अरे भावा, अरे अर्ध्या रस्त्यातून तुला कोणतरी सोडून गेलं ना, विश्वास ठेव, अर्ध्या रस्त्यातून तुला घ्यायला पण कोणतरी येणार. खचू नको, जे तुझ्या लायकीचं नव्हतं ते देवाने लांब केलं, आता तुझ्यासाठी जे चांगलंय ते येणार आहे, फक्त वाट बघ.
वाट चालावी चालावी.
Download ShareChat.
नळांसाठी राब राबतो, चांगल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी.
शेताच्या रानामध्ये काय वाजत घुंगर, दादा हाकतो नांगर, काळी आई ती पांढर.
लक्षात ठेवा, आयुष्याचा प्रवास कधीच कोणाचा सोपा नसतो, म्हणून कधीच कोणाच्या आयुष्यासोबत स्वतःची तुलना करू नका, कारण ज्याला ठेच लागते त्यालाच वेदना माहीत असतात. म्हणून स्वतःचे आयुष्य स्वतःच्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगू नका. Because there is no comparison between the sun and the moon. They shine.
Download ShareChat.
आपल्या बापाकडे जमीन नसली ना तरी चालेल, पण आपला बाप जिवंत पाहिजे महाराज, आपला बाप जिवंत पाहिजे. कारण आपला बाप जर जिवंत असेल ना, कोणाची ठाप नाही तुमच्या घराकडे वाकड्या नजरेनं बघण्याची महाराज, कोणाची ठाप नाही तुमच्या घराकडे वाकड्या नजरेनं.
Download ShareChat.
इथे क्षणाक्षणाला माणूस बदलतो. आज आपला आहे तर उद्या परका होतो. जी माणसं प्रत्येक वेळी स्वतःचाच फायदा बघतात त्यांनाच माणूस आपलं समजतो. म्हणून तर माणूस पुढे जाऊन जोरात ठेच लागून खाली पडतो.
Download ShareChat.
कुणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून डावलंय करून, बसणार नाही लाचार बनून. येत नव्हतं चालाया चढा.
दसरा दसरा या दिवशी म्हणे सोनं वाटतात. एवढं मी श्रीमंत नाही, पण नशिबानं जी सोन्यासारखी माणसं मला मिळाली त्याची आठवण म्हणून हा प्रयत्न. सोन्यासारखे तर तुम्हीच आहात, सदैव असंच राहा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वेळ माणसाची बदलते, एवढं लक्षात ठेवा. वेळ वाईटच असते रे, वेळ वाईट असते म्हणून तर वेळेची किंमत आहे ना. वेळ चांगली असते तर कोणी किंमत केली असते तिला. वाईट वेळ ही माणसाला खूप काही शिकवून जाते.
हे जळत्याल किती बी आपल्यावर त्यांना तसच जळू द्या, जळत्याल किती बी आपल्यावर त्यांना तसच जळू द्या.